विहिरीत पडलेल्या तरुणाला तब्बल तीन दिवसांनी जीवदान. काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती असा प्रकार पाहण्या अगोदर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कन्नड तालुक्यातील पिशोर येथे नातेवाईकांकडे आलेला तरुण कुत्रे मागे लागल्याने धावत सुटला. सैरा वैरा पळत असताना निर्जन ठिकाणी असलेल्या नऊ पुरुष खोल विहिरीत तो कोसळला. बाहेर येण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत राहिला, पण मदतीसाठी कुणीच येत नसल्याने थकून भागून शेवटी पाईपसह दोरीला धरून कसाबसा श्वास घेत राहिला. अखेर तीन दिवसांनी ही बाब काही मुलांच्या लक्षात आली. मोहोळ हुडकायला आलेल्या शाळकरी मुलांमुळे त्याला जीवदान मिळाले. पोलीस व ग्रामस्थांच्या मदतीने त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. संदीप ओंकार घटकवडे, राहणार वाढवणा, तालुका जिल्हा जालना, हा कन्नड तालुक्यातील पिशोर येथील आपल्या नातेवाईकांकडे आला होता. मंगळवारी विहिरीत पडला होता. तर अखेर गुरुवारी दोन तीन मुले मोहळ हुडकत विहिरीजवळील चिकूच्या बागेत गेले असता त्यांच्या कानावर संदीपचा क्षीण आवाज पडला. त्यांनी विहिरीत डोकावून पाहिले. त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मुलांनी धावत जाऊन शेतकरी राजू नवले यांना याची माहिती दिली. नवले यांनी ग्रामपंचायत सदस्य गणेश मोकासे यांनाही माहिती दिली. त्यांनी बीट अंमलदार संजय दराडे यांना घटनेची माहिती दिली. बीट अंमलदार वसंत पाटील यांनी गणेश मोकासे व काही सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले. विहिरीत दोरी सोडून संदीपला सुखरूप बाहेर काढून जीवदान दिले. सूर्यवार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील निकम, कन्नड.